भारतामधील हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तेढ निर्माण होतील अशी भाषणं करणारा Zakir Naik याला सध्या एड्स झालेला आहे अशी बातमी सोशल मीडियावर वेगानं पसरलेली आहे. मलेशियामध्ये त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत असं सुद्धा बोललं जात आहे. मात्र एकंदरीतच या चर्चेनंतर त्यानं ही बातमी खोटी असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र या निमित्तानं का होईना त्याला कधीतरी भारतामध्ये आणता येईल का ही चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. पाहूयात या संदर्भातला रिपोर्ट. वादग्रस्त मुस्लिम धर्मगुरू डॉक्टर Zakir Naik पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कारण आहे व्हायरल झालेला झाकीरचा मेडिकल रिपोर्ट. या रिपोर्टमध्ये काय लिहिलंय ते नीट बघा. रिपोर्टनुसार डॉक्टर झाकीर नाईकला एड्स झालाय. एड्स सारख्या दुर्धर आजारानं नाईकला गाठलं असून त्याच्यावर सध्या मलेशियात उपचार सुरू असल्याचं व्हायरल मेसेजमध्ये म्हटलं गेलंय. पण मलेशियातल्याच एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत झाकीर म्हणतो, ही बातमी खोटी आहे, समाजात द्वेष पसरवण्याचा हा प्रयत्न आहे, ही बातमी म्हणजे बकवास आहे, फेक न्यूज आहे, माझी तब्येत उत्तम आहे. तिकडे झाकीर नाईकच्या वकिलांनी सुद्धा बातमी खोटी असल्याचं म्हटलंय. झाकीरचे वकील अकबरदीन म्हणतात, नाईकच्या लोकप्रियतेमुळेच अशी खोटी बातमी पसरवली जातीये. ही अफवा पसरवणाऱ्यांच्या पार्श्वभूमीचा तपास झाला पाहिजे. नाईकला बदनाम करण्यासाठी असे उद्योग केले जात आहेत. आम्ही गेल्या वेळी भेटलो तेव्हा त्याची प्रकृती उत्तम होती. Zakir Naik हा भारतीय सुरक्षा एजन्सीच्या वॉन्टेड लोकांच्या यादीत वरच्या स्थानी आहे. डॉक्टर Zakir Naik हा एक मुस्लिम समुपदेशक आहे. स्वतःला तो शांतिदूत म्हणून घेतो, पण त्याच्या भाषणात तो नियमितपणे हिंसेला प्रोत्साहन देतो. भारतामधील दोन प्रमुख तपास यंत्रणा ईडी आणि एनआयए दोघांना नाईक हवाय. ईडीनं मे 2019 मध्ये नाईक विरोधात दहशतवाद्यांना आर्थिक मदत पुरवल्याच्या गुन्ह्यात आरोपपत्र दाखल केलंय. आतापर्यंत नाईकच्या 193 कोटींच्या संपत्तीचा शोध लागलाय. त्यापैकी 50 कोटींची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. दरम्यान 2017 मध्ये नाईक मलेशियात पळून गेला. त्याच्याकडे मलेशियाचं नागरिकत्वही असल्याचं समोर आलंय. एकीकडे भारतात हजारो कोटी रुपयांचं कर्ज बुडवून पळालेल्या मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू होतीये, त्यात झाकीर नाईकला एड्सची लागण झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे आता दहशतवाद्यांचा समर्थक झाकीरच्या मुसक्या आवळण्याची संधी ईडी किंवा एनआयला मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, NDTV Marathi.